बायो तीनशे तीन कपाशी पिकासाठी वापर केलेला आहे. तर आज कपाशी पिकावर काय अगोदर फरक होता आणि आता काय फरक जाणवला आहे, आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव,
हरसिंग पाटील,
अ, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर?
लासगाव, पाचोरा, जळगाव. अठ्ठ्याण्णव तेहतीस चौसष्ट अडुसष्ट त्रेसष्ट.
अ, दादा तुम्ही आपलं हे जे बायो तीनशे तीन प्रोडक्ट आहे कपाशीसाठी वापर केला, तर याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
आता चांगला वाटतो आहे. जे थ्रिप्स होती ते पण कमी झाली आहे आणि फवारणारे बी माझ्याजवळच बसलेत. आठ दिवस झाले हा फवारला आहे, पण क्वालिटीमध्ये फरक पडला आहे आणि व्यवस्थित आहे.
बरं बरं आणि
मी आ माझ्या अनुभवाने बोलतो, बाकी तुम्ही वापरू शकता, कारण त्याचा रिझल्ट चांगला आहे.
बरं आणि शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नको वापरलं पाहिजे दादा?
मा माझा अनुभव सांगतो, मी वापरलं कारण मला ज्या लोकांनी सजेशन केलं ते मी आणलं आणि तो वापरून पाहिलं तर त्याचा मला शंभर टक्के रिझल्ट लागला आहे.
शेतकरी शेतकरी मित्रांनो, आपण प्लॉट पाहू शकता. बस.